नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील पाटील. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. कामाचं व्यापच एवढं वाढले त्यामुळे व्हिडिओ बनवता आलं नाही, त्याबद्दल सॉरी. तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. आपण आलो आहे कराडामध्ये आमच्या बिझनेस पीपलच्या ऑफिसमध्ये आणि आमचे आशिषदादा आहेत, महामंडळाच्या अध्यक्ष जे आहेत नरेंद्र पाटील साहेब, त्यांच्या गावच्या शेजारी बनपुरी म्हणून गाव आहे पाटण तालुक्यात. तर
चार किलोमीटर.
चार किलोमीटर आहे अगदी अध्यक्षांच्या गावापासून. तर आनंद होतोय की आम्हाला अध्यक्षांच्या परिसरातील महामंडळाची जी काही कामं आहेत ती करायची संधी ह्या माध्यमातून मिळत्या. तर बरीच आता सहा महिने झालं आमचं कराडमध्ये ऑफिस आहे, बरीच प्रकरणं झाली, बऱ्याच वेळा इथं लोकं येऊन गेली, परंतु मला व्यापामुळे येता आलं नाही. तर आपण कराडच्या ऑफिसच्या बाहेर आहे आणि इकडं उजव्या साईडला इमर्सन म्हणून एक कंपनी आहे आणि हा जो तुम्ही बघताय तो डाव्या साईडला जो राहणारा रोड आहे तो ढेबेवाडी रोड आहे आणि अगदी चौकापासून दोनशे मीटर अंतरावरती हे ऑफिस आहे.
वेगवेगळे
म्हणजे पत्ता जाणीवपूर्वक सांगितला, तुम्ही जो कोण व्हिडिओ बघत असल्या भागातील लोक तर या ठिकाणी येऊ शकतात. तर आज आपण आशिष दादांच्या सोबत आहे. आशिष पाटील साहेब मुंबईला असतात आणि त्यांचं बरेच आठ नऊ वर्षापासून ते ड्रायव्हिंगचा बिझनेस करतात आणि त्यांचा मानस होता की मला ही टुरिस्ट कार घ्यायची आहे. आणि दादा म्हणाले की मी मुंबईत बऱ्याच वेळा ट्राय केला, परंतु मला ती टुरिस्ट कारसाठी कोणत्याही बँकेने कर्ज दिलं नाही. आणि मग परत त्यांच्या आमच्या व्हिडिओ बघितले आणि संदेश सर आम्ही त्यांचेच गाववाले आहेत, तर त्यांना ज्यावेळी ते येऊन भेटले तर त्यांचं आज प्रकरण झालं. साधारणतः अडीच लाख रुपयाच्या गुंतवणुकीमध्ये साडेआठ नऊ लाख रुपयाची गाडी आज आलेली आहे. आणि मी त्यांना आत्ता जाणीवपूर्वक विचारलं की दादा तुमचा याच्यामध्ये नफा तोटा काय असणार आहे, तर ते म्हटले की खूप काही नाही, परंतु सगळं जाऊन मला एक चाळीस हजार रुपये राहतील अशी त्यांची म्हणजे अपेक्षा आहे किंवा त्यांनी त्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे. तर आशिष दादा, तुमचं पहिल्यांदा अभिनंदन आमच्या संस्थेकडून. तर तुम्हाला आमच्या संस्थेची सर्व्हिस कशी वाटली, संस्थेबद्दल तुमचं काय मत आहे आणि आमचा अखंड महाराष्ट्रातला जो तरुण बेरोजगार आहे त्याला काहीतरी करायचं आहे, तर मित्रांनो तुम्ही बघा, दहा लाखाचं भांडवल एक लाख दोन लाख रुपयाच्या गुंतवणुकीत उभा राहू शकतं आणि त्याच्या माध्यमातून चाळीस ते पन्नास रुपये मिळवण्याची संधीही निर्माण होऊ शकते. परंतु बऱ्याच वेळा काय करायचं, दहा लाखाची गाडी कशी घ्यायची किंवा एवढा वीस लाखाचा व्यवसाय कसा उभा करायचा, तर मित्रांनो मार्जिनची आवश्यकता आहे. तुम्हाला वीस लाख रुपयाचा बिझनेस करत असताना बँका कर्ज द्यायला तयार आहेत, याच्यामध्ये सबसिडी मिळते, व्याज परतावा मिळतोय, फक्त तुमची मार्जिन भरण्याची तयारी असायला या ठिकाणी पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
आणि दादानी गेले वर्ष दीड वर्ष तयारीने एक लाख दोन लाख रुपयाची तयारी केली आणि मार्जिनची व्यवस्था केल्यानंतर आज आपण बघतो की गाडी आहे. तुम्ही बिन ग लावता मासा लागणार नाही, हे आमच्या माणसांना, मराठी माणसांना सांगायची आवश्यकता नाही. काही लोक अजिबातच काही न गुंतवणूक करता व्यवसाय करायचं स्वप्न बघतात.
बरोबर.
तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की तु तुटपुंजी का असे ना, पण मार्जिनची तयारी असायला पाहिजे, तरच तो व्यवसाय तुम्हाला उभा करण्यासाठी बँका मदत करतील.
पाहिजे.
तर आशिष दादा, तुमचं मत काय आहे, म्हणजे लोकांनी काय करायला पाहिजे किंवा तुम्हाला ह्या व्यवसायाबद्दल इतरांना तुम्ही काय सांगाल?
नाही, व्यवसाय केल्याशिवाय प्रगती होणार नाही.
तर मी एक वर्षापूर्वी तुमच्या Business People संस्थेचा व्हिडिओ बघितलेला तुमचा.
बर बर बर
त्याच्यानंतर इथे कराडमध्ये तुमची शाखा ओपनिंग झाली. ते आमचे मित्रच होते संदेश देशमुख म्हणून. त्यांना कॉन्टॅक्ट करून मी ते त्यांच्याजवळ आलो. त्यांच्यानंतर माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर त्यांनी मला सगळी व्यवस्थित माहिती सांगितली. त्याच्यानंतर
कशी म्हणजे तुम्हाला माहिती मिळाल्यानंतर जी काय आज तुमची गाडी आहे तोपर्यंत जो काय आमची सर्व्हिस मिळाली तुम्हाला, म्हणजे डॉक्युमेंट्स काढणे असतील, तुमचा महामंडळाचा प्रस्ताव तयार करणे असेल, त्यानंतर बँकेचं ॲग्रीमेंट असेल किंवा बँकेच्या अधिकारी संवाद साधणं असेल, ह्या संदर्भात तुम्हाला ज्या काय आमच्या दिव्या मॅडमनी किंवा जाधव मॅडमनी जे काही सहकार्य केलं त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
कशी नाही, इथे आल्यानंतर काय असेल ते त्यांनी सगळं करून दिलेलं आहे मला. काही अडथळा नाही. देशमुख सरांनी, दिव्या मॅडमनी चांगले सहकार्य केले.
ओके. तर मित्रांनो काय की कुठलीही बाजू लपवता येणार नाही. बऱ्याच जणांचं असं होतं आहे की बाबा ऑनलाईन संस्थेशी संपर्क साधायचा, ऑफिस आहे का किंवा काय, तर आम्ही समक्ष जे लाभार्थी आहेत किंवा ज्यांना संस्थेकडून मदत झाली त्यांचे मोबाईल नंबर आम्ही स्क्रीनवर देत असतोय, त्यांचं नाव देत असतो, त्यांचा पत्ता देत असतोय. तुम्ही त्यांना संपर्क करा व खरंच जर तुम्हाला संस्था हेल्प करत असेल तर तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. तुम्ही संस्थेकडे अगदी बिनधास्तपणे विश्वास ठेवून काम देऊ शकताय आणि त्यासाठी संस्था लागेल ते सहकार्य, मग बँकेची मंजुरी असेल, डॉक्युमेंटेशनचा पार्ट असेल, व्याजाचा परतावा असेल, जे काय लागेल ते सगळ्या गोष्टी तुम्हाला एका छताखाली सर्व्हिस द्यायला आमची संस्था तयार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही तुमच्या मनातला व्यवसाय उभा करू शकताय आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांना. धन्यवाद.